अध्यक्ष महोदय, मी आपल्या या पवित्र सदनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला विनंती आवाहन करतो. T4education या आंतरराष्ट्रीय संस्थेकडून वर्ल्ड बेस्ट स्कूल म्हणजे जगाच्या पाठीवरची बेस्ट शाळा ही स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धेमध्ये जगातील टॉप 10मध्ये आपल्या सर्वांच्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जालिंदर नगर येथील जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा लोकसहभाग या त्या स्पर्धेच्या हेडच्या अंतर्गत टॉप 10मध्ये जगाच्या पाठीवर आलेली आहे. मला वाटतं की देश पातळीवरनं आणि महाराष्ट्रातून ही जिल्हा परिषदची एकमेव आपली शाळा आहे की ती टॉप 10मध्ये आता आलेली आहे. जिल्हा परिषदची आहे म्हणजे मराठीच आहे. आणि म्हणून साधारणपणे आपल्या शाळेचे जिल्हा परिषदचे शिक्षक दत्तात्रय वारे गुरुजी, त्यांचे सर्व सहकारी आणि ग्रामस्थ देणगीदारांच्या माध्यमातून ही शाळा टॉप 10मध्ये आलेली आहे. आता मला खऱ्या अर्थाने त्याच्या पुढचं आव्हान आणि विनंती आपल्याला करायची आहे की या टॉप 10मधून बेस्टमध्ये आणखी येण्याच्या दृष्टिकोनातून लिंक भरण्याची आणि मतदान करण्याची आज शेवटची त्या ठिकाणी मुदत आहे. आणि म्हणून ऑनलाईन पब्लिक वोटिंग करून ही शाळा आपली जिल्हा परिषदची शाळा आहे, याला जर आपण सर्वांनी आशीर्वाद दिले, लिंक भरून जर वोटिंग केलं तर आणखी त्याचं रँकिंगमध्ये ती पुढे येऊ शकणार आहे. तर या संदर्भात मी माहिती पण देतो आहे आणि आपल्या सर्वांना विनंती आवाहन करतोय.
लिंक सांगू द्या ना, लिंक सांगून द्या.
लिंक मी शेअर करतो.
ओके.